नमस्कार, मी डॉक्टर रमेश भराटे. अ, आज जागतिक लंग कॅन्सर डे आहे आणि दोन हजार बारापासून वर्ल्ड लंग कॅन्सर सोसायटी ही एक ऑगस्ट रोजी जनतेमध्ये फुफ्फुसाच्या कॅन्सरविषयी जनजागृती करून लवकर निदान व उपचार होण्यासाठी आजचा हा दिवस साजरा केला जातो. वर्ल्ड लंग कॅन्सर डे साजरा करणं म्हणजे आनंदोत्सव साजरा करणे असं नाही आहे. याच्यामध्ये फुफ्फुसाचा जो कॅन्सर आहे, फुफ्फुसाचा कॅन्सर हा ल- लवकर निदान व्हावे आणि त्याचे उपचार हे त्वरित मिळावेत हा एक उद्देश आहे. आणि यावर्षीचं ब्रीदवाक्य आहे युनायटेड बाय युनिक, असं यावर्षीचं वर्ल्ड लंग कॅन्सर डेचं ब्रीदवाक्य आहे. फुफ्फुसाचे फुफ्फुसाचा जो कॅन्सर आहे त्याचे सुरुवातीचे लक्षण म्हणजे कोरडा खोकला येणे किंवा खोकला येऊन खोकल्यामध्ये रक्त पडणे, वजन कमी होणे, दम लागणे, घशातून सुई सुई असा आवाज येणे, भूक मंदावणे, तोंडावर किंवा पायावर सूज येणे आणि ज्या व्यक्ती जे व्यक्ती धूम्रपान करतात किंवा स्मोकिंग करतात, तंबाखू खातात, अशा व्यक्तींना कॅन्सर होण्याची जास्त शक्यता असते. तसेच मोस्ट पोल्युटेड सिटी किंवा ज्या शहरामध्ये पोल्युशन किंवा प्रदूषण जास्त आहे या शहरामध्ये लंग कॅन्सर होण्याचं प्रमाण जास्त आढळून आलेलं आहे. तसेच काही विषारी वायू आहेत, sulphur dioxide, carbon monoxide, nickel, lead, ammonia इत्यादी जे फॅक्टरीमधून जे विषारी ब वायू बाहेर पडतात आणि ते कळत नकळत आपल्या श्वासोच्छ्वासावाटे आपल्या फुफ्फुसामध्ये जातात आणि त्या त्यामधूनसुद्धा फुफ्फुसाचा कॅन्सर होण्याची जास्त शक्यता असते. तसेच जेनेटिक प्रिडिस्पोजि प्रिडिस्पोजिशन म्हणजे आईवडिलांपैकी कोणाला जर कॅन्सर झालेला असेल तर त्यांच्या मुलांना किंवा त्या इतर अपत्यांना पण होण्याची शक्यता बळावते. हे फुफ्फुस होण्याची काही कान कारणं व लक्षणं आहेत. फुफ्फुसाचे कॅन्सर दोन प्रकारचे आहेत.
नॉन स्मॉल सेल कार्सिनोमा आणि small cell carcinoma. Non small cell carcinoma हा जास्त प्रमाणात आढळून आलेला आहे आणि तसे तर दोन्ही कॅन्सर हे धोकादायकच आहेत, परंतु वेळेत आणि लवकर निदान झाल्यास याच्यापासून होणारे मृत्यू किंवा धोके टाळता येतात. आता याची तपासणी कशी करायची? आता पूर्वी फुफ्फुसाचे कॅन्सरचे रुग्ण हे जेव्हा निदान व्हायचं तेव्हा एकतर ते थर्ड स्टेज किंवा फोर्थ स्टेज या म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये आढळून यायचे. परंतु आता वेगवेगळं तंत्रज्ञान उपलब्ध झालेलं आहे. त्यामध्ये सी टी स्कॅन, छातीचा जो सी टी स्कॅन असतो, पेट स्कॅन आहे आणि ज्याच्यामुळे श्वास श्वसननलिकेद्वारे आपल्याला जे तुकडा काढून घेता येतो, अशा तपासण्या म्हणजे इंटरव्हेन्शनल पल्मोनॉलॉजी द्वारे आपण किंवा ब्रॉन्कोस्कोपीद्वारे आपण फुफ्फुसाचा तुकडा घेऊन त्या त्याची आपण तपासणी करू शकतो. तसेच थोरॅकोस्कोपी ही सुद्धा उपलब्ध झालेली आहे आणि असे नवनवीन तंत्रज्ञान उपलब्ध झाल्यामुळे फुफ्फुसाचा कॅन्सर कॅन्सरचे निदान लवकर होते आणि लवकर निदान झाल्यानंतर आपल्याला उपचार घेता येतात. याचे उपचार म्हणजे फुफ्फुसाच्या कॅन्सरच्या प्रकारावरून आपल्याला उपचार ठरवता येतात. रेडिओथेरपी, इम्युनोथेरपी, किमोथेरपी ह्या वेगवेगळ्या उपचार पद्धती उपलब्ध आहेत. आजच्या या जागतिक कॅन्सर डेच्या निमित्ताने India Association of Physicians of इंडियाचा अध्यक्ष म्हणून मी आपणा सर्वांना आवाहन करतो, शक्यतो कॅन्सर होऊ नये याच्याकडेच आपण पाहिलं पाहिजे. धूम्रपान, तंबाखू, गुटखा यापासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि जर काही लक्षणं दिसत असतील तर त्वरित तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला व्हा घ्यावा व पुढील धोके टाळावेत. धन्यवाद.